ती तुझ्या फोनमध्ये नेमकं काय बघत होती हे मला नाही बघता आलं, पण ती तुझा फोन चेक करत होती एवढं मात्र मला नक्की माहिती. आणि जेव्हा मी तिला याबद्दल विचारलं तेव्हा मॅडमच्या चेहऱ्याचा रंग उडाला होता.
रम्या, काय बोलते नंदिनी? खरं आहे? कोणाचाही असा फोन चेक करणं, कोणाची पर्सनल स्पेसमध्ये ढवळाढवळ करणं अजिबात योग्य नाहीये. कळत नाही तुला?
रम्या, हे सगळं चुकीचं आहे. I don't like this.
अरे काय चाललंय तुमचं? या काल आलेल्या मुलीचं ऐकून तुम्ही सगळे मला का ओरडताय?
एक मिनिट, ती काल आलेली असली तरी पाहुणी नाहीये, या घरची मेंबर आहे ती. त्यामुळे तिच्याशी बोलताना जरा अदबीने.
बरोबर बोलतोय जीवा. बेसिकली तुला काव्याचा फोन चेक करायची काय गरज होती?
काय गरज होती? पार्थ, अरे तू मला जाब विचारतोस, ते पण काव्यासाठी? नाही, आता ना मी जाब विचारणार ते पण तुम्हा सगळ्यांना, आणि तुम्ही सगळ्यांनी उत्तर द्यायचेत मला. मला सांगा, इतके दिवस झाले लग्नाला, तरीही काव्याने पार्थ बरोबर झालेलं हे लग्न मान्य का केलं नाही? इतका साधा प्रश्न पडत नाहीये कोणाला. मला सांगा, एका मुलीला कसा नवरा हवा असतो? दिसायला छान, हँडसम, पैशाने मनाने श्रीमंत, आई बाबांचा आदर करणार, बायको म्हणून काळजी घेणार, पाठीशी उभा राहणार, वेळ पडली तर तिला पाठीशी घालणार हवा, बरोबर ना? मग आपल्या पार्थमध्ये हे सगळे गुण आहेतच की. पार्थ सगळं करतो या काव्यासाठी, पण ही काव्या काहीही केलं तरी खुश नाही. आणि पार्थ, तू गुढी पाडव्याला तिला गजरा दिला होतास ना? कल्पना घर झाडत असताना इथे या पायरीवर तुटलेला सापडला तो गजरा.
तुझ्या एफर्ट्सची ही किंमत आहे पार्थ काव्याच्या नजरेत. खर तर माणूस म्हणून पार्थ अगदी सोनं आहे आणि हे त्याची मैत्रीण म्हणून मी अगदी खात्रीने सांगू शकते, कारण अख्खं आयुष्य घालवलं मी त्याला जाणून घेण्यात. पण तुझी ही बहीण सतत अपमान करत असते त्याचा, वाटेल तसं बोलते. हिच्यामुळे इथे सोफ्यावर झोपला होता तो एकदा. आता बोल ना.
तो नवरा बायको म्हणून त्या दोघांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यात मी इंटरफिअर करणार नाही. कारण एखाद्याच्या पर्सनल आयुष्यात त्याची इच्छा नसताना शिरायचं नसतं. हे संस्कार केलेत माझ्या आई वडिलांनी माझ्यावर.
अच्छा, म्हणजे तू आता माझे संस्कार काढणार आहेस का? छी छी.
तुझे संस्कार मला काढायचेच नाही. फक्त मी काय केलं नसतं एवढंच मला तुला सांगायचं. काव्या बहीण म्हणून चुकली तर मी तिला सल्ले देईन, जाऊ म्हणून अडखळली तर धाकटी सून या नात्याने मी तिला आधारही देईन. पण तिच्या पर्सनल आयुष्यात मी नाक खुपसणार नाही. जे तू करतेस ते मी कधीच करणार नाही.
हो ग, तू तर खूप महान आहेस. देशमुखांच्या भल्याचा झेंडा घेऊन फिरतेस ना. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीचा कलश पडताना जसा झल्लास ना, तसे घरातले क्लेश पण थांबव ना. तुझ्या बहिणीमुळे होत आहेत ते. मी ना पूर्ण खात्रीने सांगू शकते की काव्या या घरात आल्यापासून आदळआपट का करतेय ते, कारण तिला हे लग्न मान्यच नाही. आणि एखाद्या मुलीला इतका चांगला नवरा मिळून सुद्धा लग्न मान्य नसेल ना, तर त्याचा एकच अर्थ असतो, तिचं बाहेर काहीतरी सुरू आहे.
रम्या, अगं काय बोलतेस तू हे?
खरं तेच बोलते मी मामी. अहो, ही नंदिनी अगदी सती सावित्री आहे, पण हिची बहीण खाली मुंडी आणि पाताळ धुंडी आहे नुसती.
अगं मामी, आपल्या पार्थ सारख्या माणसाचं मन कळलं नाही हिला. याचाच अर्थ हिच्या मनात दुसरा कुणीतरी आहे. अशी बोलून दाखवत नाही.
लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या मनावरती राज्य करत आहे. आजच्या भागात आपण पाहणार आहोत, रम्या काव्याचा मोबाईल तपासत असताना नंदिनी तिला रंगेहात पकडते. त्यावर ती म्हणते, काव्या पार्थशी लग्न का स्वीकारत नाही? ती म्हणते बाहेरून आलेल्या मुली रम्या म्हणते नंदिनीला, बाहेरून आलेल्या मुलीसाठी मला बोलता. त्यावर जीवा म्हणतो, ती पाहुणी नाही तर ती घरातील घरातील मेंबर आहे. पार्थ रम्याला म्हणतो, तू काव्याचा मोबाईल चेक करणं योग्य नाही. ती म्हणते, काव्या लग्न का स्वीकारत नाही? नंदिनीला म्हणते. ती म्हणते, पार्थने दिलेला गजरा काव्याने का फेकून दिला? तिला पार्थच्या केले पार्थ तिच्यासाठी करतो त्याची किंमत नाही. त्यावर नंदी त्यावर ती म्हणते, तो गजरा पायऱ्यावरती भेटला, पायऱ्यावरती पडलेला दिसला. त्यानंतर ती रम्या काव्याला म्हणते, तिच्या लग्न करण्यास ज्यावेळेस नंदिनी तिथे नस नव्हती त्यावेळेस लग्न करण्यासाठी तिचे आई वडील देखील तिच्या पाया पडायचे बाकी राहिले, तरीही ती लग्नाला स्वीकारत नव्हती. त्याचे कारण काय? ती म्हणाली ती म्हणाली की काव्याचं बाहेर कुठेतरी लफडं असेल म्हणून मी ते दाखवण्यासाठी तिचा मोबाईल तपासत होते. यावर नंदिनी म्हणते, दुसऱ्याच्या तुमच्या आईवडिलांचे संस्कार आणि का काव्याचं कुठे लफडं आहे हे पाहण्यासाठी मी तिचा मोबाईल तपासत होते. त्यानंतर नंदिनी काव्याच्या नंदिनी रम्याच्या कानाखाली वाजवून देते आणि म्हणते, माझ्या बहिणीला बहिणीचं जर कुठे असतं तर तिच्या डोळ्यात मला दिसलं असतं आणि तिने मला सांगितलं असतं तिने मला सांगितलं असतं. त्यावर ती म्हणते, तिच्या डोळ्यात दिसलं असतं आणि तिने मला सांगितलं असतं. जेव्हा मोबाईल तपासत असताना काव्या पाहते तिच्या मोबाईलमध्ये जीवा आणि काव्याचा फोटो पाहून ती खूप घाबरते. तिला वाटते की रम्याने आणि नंदिनीने तिच्या मोबाईलमध्ये काव्या काव्याचा आणि जीवाचा फो एकत्र फोटो पाहिला व जीवाबद्दल आणि काव्याबद्दल सगळ्यांना सगळ्यांना खरं समजेल, रम्याला समजलं का काय असं तिला वाटत होते. तेवढ्यात ती का नंदिनीला विचारते, ताई तू काय तू पाहिलं का रम्या काय पाहत होती ती? ती म्हटली, नाही, मी हातातून मोबाईल घेतला काढून आणि हिसकावून घेतला आणि तुला दिला, बघ तुझ्या मोबाईलमध्ये सगळं योग्य आहे का? त्यावर रम्याने तिच्या आईवडिला रम्याने तिच्या आईवडिलांचे संस्कार काढल्यानंतर आणि काव्याच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवल्यानंतर नंदिनीने रम्याच्या कानाखाली वाजवून देते.
नंदिनी रम्याच्या कानाखाली वाजवून देते आणि म्हणते, माझ्या बहिणीच्या काही असेल तर मला तिच्या डोळ्यात दिसेल आणि माझ्या आईवडिलांचे संस्कार काढायचा. इथं आल्यापासून आम्ही तुझ्याबद्दल आमच्याबद्दल तू काय जे वागतेस ते आम्ही सहन करतो, म्हणजे तू प्रत्येकच वेळी आम्हाला त्रास देणार का? तर ती रम्याला मजावून सांगते, तू काव्यापासून आणि तिच्यापासून लांब राहा. तर ती म्हणते, पर्सनल आयुष्यात मी बहीण म्हणून मी तिला सांगेल, जाव म्हणून तिला सांगेल.